नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटलजवळ असलेले गायधनी निवास येथे असलेले जुने आंब्याचे झाड पडण्याच्या स्थितीत असून सदर झाड पडल्यास जीवितहानी होण्याची शक्यता आहे. झाड तोडण्याच्या अटींमुळे मनपाला जीव महत्त्वाचा नाही काय? अरविंद दामोदर गायधनी यांच्या खाजगी जागेत जुने आंब्याचे झाड गेल्या अनेक वर्षांपासून कुजलेलं असून कधीही पडण्याच्या स्थितीत आहे. कुजलेले आंब्याचे झाड केवळ लोखंडी अँगलमुळेच टेकलेले उभे असून एखादा जोरदार वाऱ्याचा पाऊस पडल्यास झाड पडण्याची दाट शक्यता आहे. गायधनी यांनी नाशिक महानगरपालिका विभागीय कार्यालय येथे वेळोवेळी झाड पाडण्याबाबत पत्रव्यवहार केले आहेत, पण मनपाकडून पडण्याच्या स्थितीत असलेले झाड पाडण्याबाबत दुर्लक्ष करीत असून झाड पडल्यास जीवितहानी होऊ शकते. पत्रव्यवहार आणि प्रत्यक्ष भेटून सुद्धा वृक्ष विभाग याकडे लक्ष देत नाहीये. नाशिक शहरात गेल्या महिनाभरात अनेक ठिकाणी झाड कोसळल्याची घटना घडली असून झाड पडण्याची दाट वाट न बघता बेचाळीस हजार रुपये भरा, बेचाळीस झाडे लावून सात वर्ष देखभाल करण्याच्या मनपाच्या तालिबानी अटींमुळे एखाद्याचे जीव जाऊ नये म्हणून तात्काळ मनपानं झाड काढून घ्यावे अशी मागणी अरविंद यांनी केली आहे.
श्री अरविंद दामोदर गायधनी, गायधनी निवास, टिळक रोड, जयराम हॉस्पिटल शेजारी, नाशिक रोड. आमच्या गायधनी निवासचे हे आंब्याचे झाड आहे जुने, जवळजवळ पंधरा वीस वर्षापूर्वीचे, पण त्याला कीड लागल्यामुळे ते एकदम पडायला झाले, सड सडले. आणि वेळोवेळी महानगरपालिकेकडे दोन तीन वर्षापासून अर्ज केले, हे केले, त्यांनी येऊन सर्वे केला, पाहून गेले, नोटीस लावली, सगळं हे केलं, तरी का ते काही हे करायला येतच नाही. त्यांना किती वेळा सांगितलं याची जीवितहानी होईल, एखादा माणूस त्यांना दगा होईल, पण ते काही लक्ष द्यायला तयार नाही. आणि काहीतरी जाचक अटी, तालिबानी अटी घालायच्या, तुम्ही असं करा, तसं लावा, हे करा, असं कुठं हे आहे का? आता आम्ही भरपूर झाडं लावलेलीच आहे, पण आता आम्हाला काही झाडं नको आहे असं काही नाही, पण ते सडायला झालं आणि त्याच्यामुळे जीवितहानी होऊ शकते. वेळोवेळी आम्ही अर्ज दिलेले आहे, त्यांना कळवलंसुद्धा आहे, पण तरी त्यांनी काही दखल घेतलेली नाही आहे. तर लवकरात लवकर याची दखल घेऊन ते झाडं काढून घ्यावं, म्हणजे कोणाची जीवितहानी होणार नाही, हीच आमची एवढी विनंती.